दाखवत होतो.
आता याच्यात नाही लागले.
आणि ते अ एक चिंबोरा दाखवा या,
या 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 बाबू या, तुमचा पाहिला या.
तर आता आम्ही पुढे चाललोय.
अ दाखव.
पहिला चिंबोरा मिळलेला आहे.
एकच भेटलेला आहे बघा.
हा बघा दोन बाजू चिंबोरा.
हा बघा एक चिंबोरा,
हा मी जा दाखवू दे.
हा बघा एक चिंबोरा तिथं भोगोलीमध्ये भेटलेला आहे.
चल कर, चल चल चल. झालेली आहे.
आम्ही पुढे जात आहोत. पुढं काय भेटतील ते आम्ही बघणार आहोत आणि तुम्हाला दाखव.
दोन आलेले आहेत एकदा, दोन आलेले आहेत चिंबोरी, दोन चिंबोरी आलेली आहेत एकदाच.
दोन चिंबोरी आलेले आहेत.
बघू शकता तुम्ही, बघू शकता.
ई दोन,
ह्याच्यात दोन आलेले आहेत.
एक आहे कुर्ली,
घे चल, घे घे.
घे चला, घे चला, घे चला.
एक आहे कुर्ली, एक कुर्ली आणि एक ढेंग्या.
तीन झालेला आहे तर काय बोलू शकत आहे.
हे बघा, याच्यात दोन आलेले आहेत.
हा बघा,
हा निघाला आहे.
चला,
एक तर ब्रँडच आलाय महेंद्र थार सारखा.
मस्तपैकी तीन भेटलेले आहेत.
हा बघा,
ही माझ्या ह्याला लागलं, ही बोंबली.
हा, तीन भेटलेले आहेत, तीन भेटलेले आहेत.
उशीला बाहेर लागता ना.
एकामध्येच दोन बघू शकता.
तर बघा,
चला, हे बघा तीन भेटलेले आहेत. चला आता आपण पुढे जाऊया.
चला आता आपण पुढे पुढे जाणार आहोत,
आई शपथ माना पुरं जाऊ दे बाबा,
हा आहे बघा.
मला पुरं जाऊ दे. तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा.
हा, आता आपण इकडे नाही, इकडे नाही जात आहे. आपण पुढे जाऊया.
पुढे जाणार आहोत.
मामा मामा
चला पुढे जाऊया आणि आता बघूया काय लागते.
एका एका दोन मिनिट मध्ये काय बोलते मी.
हा, एकात दोन मिळलेले आहेत.
एकात दोन मिळलेले आहेत.
खरी बोलते, खोटी बोलत नाही.
तुम्ही पण बघू बघितलात ना किती मिळलेले आहेत ते.
पाण्यामध्ये सगळं घेऊन जा.
आम्ही बसलेले होते
हा, तर आता आम्ही इकडे चाललो आहोत. आता मी कोसाल असते. हा चला, तर आता मग आपण जाऊया पुढे.
तर इकडे आपण गेलेलो आहोत
हे बघा तीन आता बाकी आहे.
पुढे.
चला आता पुढे
पुढे आता बाप्पा गेलेले आहेत तिकडे मी जाणार आहे.
काटे बिटे घेऊन चाललेले आहेत आणि तिकडे गेलेले आहेत. बघायला लागलेत का?
तिकडचे एवढी लागायचं तर कायच नाही मिळलं.
छोटा लागलेला आहे.
ए छोटा लागलाय, छोटा लागलाय, बघा.
तो पण
थांबा थांबा,
खायचं काम करायचं पप्पाला बोलतो मी.
हे बघा, छोटा लागलाय, छोटा लागलाय.
एक छोटा लागलेला आहे बघ,
कर बाबू लांब कर.
खायचं काम करायचं, बघायचं नाही,
आता हे चार झालेले आहेत.
कुर्ली होती ती छोटी.
इकडे इकडे.
खायचं काम करायचं आहे बघा.
हे बघा, हे चार झालेले आहेत आता. हे बघा, हे एवढं पाणी आहे,
इथं कर, इथं कर,
एवढे भेटलेले आहेत बघू शकता.
एवढं पाणी.
कुठं होती नाही ग तुझी.
हे बघा पाणी आणि हे टाकले.
टाकलेले आहेत, पाणी फुल भरलेलं आहे. आता भरती थोडी थोडी यायला लागली आणि आलेली आहे.
पप्पा तिथं पण आहे.
आणि ते चिखल खूप आहे आणि चप्पल नाही घातल्यात मी घातलेले आहेत.
हो.
मग आम्ही तरी कुठे जातो?
तुम्ही घातल्या.
हा चला तर मग इथे आमचा मारायचा बिरायचा शिंगर हे बघा कसा आहे.
खूप मज्जा. आता इकडून सरळ जाणार आहोत आम्ही.
आता आम्ही लेफ्ट साईडला जाणार, राईट साईडला जाणार आहोत.
हा
बघूया काय मिळलं तर मिळलं. चला
चला तर मग आपण पुढे जाऊया
तर आम्ही इकडून पुढे आम्ही जाणार आहोत. आता पुढे जाऊया.
आणि पुढे काय भेटतंय ते बघूया.
चला, आता पुढे काय मिळते ते बघूयाच आपण.
चला
पुढे आता तुम्हाला दाखवणारच आहोत, तुम्ही बघू शकता आता. हा बघा
ही बघा इथे एक टाकलेली आहे,
एक शी असू द्या.
त्याच्यात काही नाही लागले.
पुढे भेटलेला आपल्या एकामध्ये दोन भेटलेले आहेत, जाऊ दे, एकामध्ये नाही भेटलेले आहे, सॉरी.
चला तर आता आपण पुढे जाऊया.
पप्पाला जाऊ द्या पहिला पुढं.
अरे थांबा, इथं थांबा, इथं थांबा, इथं भयानक आहे.
आवाज देत आहे.
काय मामा? मामा काय आवाज नाही.
तर इथे आपण चालणार आहोत.
नाही इथे पण काही नाही भेटलेलं आहे.
असं दे, इथे काय नाही. चला आता पुढे भरती चालू झालं आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी नाही जात.
नाही, आता भरती चालू झालेली आहे, फटाफट लागणार आहेत. काय बोल भाऊ.
त्या भरती नाही आली तर त्या खड्ड्यामध्ये पाणी नाही जात.
काय मामा?
तर आपली तर
या मॅडम आता इथे व्हिडिओ करणार पडल्या असत्या. हा चला तर मग आपण पुढे जाऊया
मग तुम्ही करता पण आम्ही करा पडा. हा
आणि इथे टाकलेली आहे तेच बघूया काय लागते.
ही उगाचच बोंबलत आहे, हिला कामधंदे नाही.
त्यात सुद्धा काही नाही.
हा सर्व माहिती मला.
भरती भरती नाही नाही आल्याशिवाय त्या खड्ड्यामध्ये पाणी गे गेलं ना की ते चिंबोरे आहेत
हा
चल चल
ना ते बाहेर निघतात.
हा बोलतो हा.
चला आता आम्ही पुढे चाललोय आणि हे बघू.
माझी इज्जत करायला दिसते.
चला तर मग आपण पुढे जाऊया. आणि इकडे आपण पगोले टाकले की नाही नाही हा टाक टाकले टाकले हो.
हा भेटलं पण
एकान दोन मिळलं.
पिशवीने आणली. पिशवी आण.
हे बघा इकडे एक पगोली टाकलेली आहे.
बोलू.
चल गोलू पुढे पुढे.
हा कोण कुठं आहे मग?
हे बघा एक भेटलेलं आहे.
एक भेटलेलं आहे, एक भेटलेलं आहे.
ती आहे कुर्ली. नाही, हा कुर्ली आहे, कुर्ली आहे, कुर्ली
पाणी पडल. हा मग
कुर्ली आहे, कुर्ली कुर्ली दाखव ग.
चला एक अजून एक भेटलेलं आहे. पाच झालेले आहेत.
माझी पण एक राहिली.
ए एक एक ढेंगे भेटले, ढेंग्या
त्या टाकल्याच नाही तिथं.
गोलू पिशवी घेऊन जा.
ते टाक टाक संपवलं ना सगळे.
ढेंग्या खूप चांगला असतो.
टाकून द्यावं जवळजवळ जवळजवळ टाकून द्यावं. त्या तिथं आहे का टाकायला आतमध्ये?
नजारा बघू शकता आणि गवत तुम्हीच बघू शकता मी कशी चालते बघा.
सगळं टाकायला आहे का जागा? त्या
इथे चालणं खूप मुश्किल आहे.
कोपऱ्यावर ना तिथे घाण आहे का? नाही इथं कोपऱ्यात घाण आहे.
मामा कसं गेलं?
हा.
मग पाणी कंबर भरा.
नाही, टाकायला आहे का जागा?
ना.
चल इकडच्या.
ढकलू नको पागल.
अरे मला पिशवी आणायची नाही.
ठीक आहे.
ती पप्पाला लागेल तिकडे, तुम्हाला मला आणायचं आहे.
पाच भेटले एक.
चालणं खूप मुश्किल आहे आणि ते काका, आमचे मामा आहेत, ते बघू शकता कुठे
हा. नाही.
मामा, तू तुम्ही कुठं गेला?
उतरलेले आहे ते बघा.